तर मग मी त्या पदावर काम नाही केलं पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे म्हणून मला असं वाटतं आता संघटनेचं जे काही असेल निवडणुकीला अजून वेळ दीड पावणे दोन महिना आहे आणि एक सगळे मिळून ताकदीनं काम करू आणि सीट निवडून आणण्याचा संकल्प आमचा निश्चित मनानी एकत्र आले मनानी आहेत का नक्की तन आणि मन काय वेगळं थोडी असतं आमचं आम्ही दोघं म्हणलो होतो पण तिसरं उभं राहतो म्हणलं नाही आमच्या दोघांपैकी एकदम कोणतं म्हणलं नाही आम्ही दुसरं नाही बोलू कारण कसं आहे प्रचार करणार की चंद्रकांत खैरेचा करणार सगळ्यात महत्वाचा पक्ष असतो सुस्पष्टपणे त्यांच्या तोंडावर बोलतो कारण पक्ष टिकला तर आम्ही टिकतो बरोबर नाही आणि त्याच्यामुळे पक्षाचा उमेदवार त्याचा प्रचार करणार आता खैरेचा वाटतो तसं आम्ही आमचं काम करत असतो संघटने ते त्यांची जबाबदारी पार पाडतात मी माझी जबाबदारी पार पाडतो याला काही जरूर नाही रोज गळात गळात घालून फिरणं पाहिजे असं काही आवश्यक नाही असं काय घडलं की पाच सहा दिवस तुम्ही नाराज होतात लांब होतात तिकीट मिळून पाच सहा दिवस झाले तरी तुम्ही शुभेच्छा द्यायला नव्हता ह्या काल दिवसभरात काय घडलं की आज तुम्ही भेटायला आला ज्या दिवशी झाली मला पहिल्या दिवशी त्या दिवशी झालं आणि माझ्याकडे विरोधी पक्ष नेता पण जबाबदारी आहे साहेबांनी काही मुंबईतही काम सांगितलेलं असतं महाराष्ट्रात काही काम झालं असतं ते पण पार पडावं लागतं संभाजीनगर जिल्हा तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्राच्या हिशोबाने छोटा साहेब फार आम्ही कवर नाही एक आठवड्याचं काम आहे आमच्या दृष्टीनं फार मोठं काम नाहीये ठरवलं दोन्ही बाजूने फिरायचं आम्ही एका आठवड्यात संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्ण प्रचार कम्प्लीट करू शकतो एवढी आमच्या दम आहे ताकद आहे त्यामुळे मला असं वाटतं वेळ भरपूर आहे आणि श्री संभाजीनगर जिल्हा गावांगाव आणि आम्ही काय फक्त निवडणुकीसाठी काम करणारे शिवसैनिक नाही आहे सातत्यानं काम करणारे शिवसैनिक त्यामुळे प्रत्येक गावाशी प्रत्येक गोष्टशी आमचा संपर्क आहे त्याला फार फॉर्मॅलिटी लगेच फार केलं असं काही के गर गरजेचं नाही आमच्या दृष्टीने महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नव्हता इकडे तुमच्या दोघांची दिल जे पण होऊन दिली त्यामुळे हा तुमचा शब्द आमचा असं काही नाही मी सांगितलं मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं ठीक आहे राघवला साहेब पण साहेब आमचे नेते येतं मी सतत सांगतच असतो ना त्यांनी असं केलं तसं केलं तरी मी सांगतच असतो ना वारंवार राग काय तो खैरेंचा गेल्या हे आम्ही बघितलं ते सिनियर आहे ज्येष्ठ आहे त्यांना कमी आहे तो मला जास्त येतो मी तरुण आहे यंग आहे म्हणून जास्त आहे त्याला काय फरक पडतो तिसरा कोण होता दोघात तिसरा कोण कोणी नाही कोणी विरोधात महायुतीचा उमेदवार ठरण अवघड सुद्धा आहे खरं तर दुर्दैव आहे त्यांचं की त्यांना उमेदवार सुद्धा भेटत नाहीये इकडून तिकडून बाहेरून उमेदवार शोधावा लागतोय हे हे दुर्दैव हे जे लोक सांगतात शिवसेना शिवसेना आम्ही केलं यांना शिवसैनिक उमेदवार सुद्धा भेटत नाही आणि भारतीय जनता पार्टीचे विश्वगुरु म्हणते भारताचं हे म्हणते चारशे पारख म्हणतं हे जे चार माणसं सुद्धा नाही सुस्पष्टपणे स्थिती आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं आमचे उमेदवार तर आम्ही दोघंही ताकदवान आहे ना आम्ही आधीपासून इच्छुलो ठीक आहे आता त्यांना उमेदवारी मिळाली आम्ही काम करू समोर जे आव्हान आहेत एम आहे वंचित बहुजन आघाडी सुद्धा एखादा उमेदवार देण्याची शक्यता आहे ता उमेदवार असणार आहे अपक्ष उमेदवार आहेत विनोद पाटील हे सगळे आव्हान आहे तुमच्यासमोर इलेक्शन हे आव्हानच असतं कोणतं इलेक्शन काय सोपं नसतं इलेक्शन म्हणजे लढाई असते आव्हानं येत असतात अजून आणखी कोण कोण उभं राहतात कोण कोण मागे होते सांगणार पण शिवसेनेचे कमिटेड वोटरची वोट बँक इथं आहे या संभाळणाऱ्या शिवसेना प्रमुखाच्या विचाराला मानणारी वोट बँक आहे ही वोट बँक उमेदवार कोण असेल काय असेल हे लोक जातीपातीचं राजकारण सांगत असतात तसं शिवसेनेत होत नाही शिवसेनेचा कमिटेड वोट बँक या जिल्ह्यामध्ये आहे का महाराष्ट्रात आहे खूपच लोक शिवसेनेत एवढे चाळीस गद्दारी करून आमच्याकडे काय लोक थांबले आमची गट फोंगाची रचना शाखा रचना तरी जे मागचंच काम करणार तेच नव्वद टक्के पाच दहा टक्के इकडे तिकडे झाले असं परंतु मला असं वाटतं की ही हे दुर्दैव आहे भारतीय जनता पार्टीचं पण की त्यांना उमेदवार भेटू शकत नाही आणि आमच्यातून गेलेल्या गद्दारांना तो उमेदवार व्हायचं नाही कोण आहे कोणीच नाही आहे खरे साहेब तुमच्यासाठी प्रश्न आहे आता इथून पुढं एक दिलाने काम करण्यासाठी काय सूचना आहेत तुमच्या एकमेकांचं कसं असणार या पुढच्या काळात नाही आम्ही नेहमीच एकत्र नेहमीच एकत्र आणि तुम्हाला माहीत असेल की आम्ही दोघांनी म्हणून अनेक कार्यक्रम घेतले आणि अनेक इलेक्शन्स लढलो म्हणजे एकदा जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका आम्ही दोघांनी ते आणि लोकसभा आणि विधानसभा असं आम्ही दोघांनी म्हणून खूप चांगली प्लॅनिंग केली आणि तीच प्लॅनिंग आता या सुद्धा त्या ठिकाणी तशीच होईल ओके थँक्यू सर तुला थोडं अजून त्रास देतो आम्ही बोर करतो तुम्हाला